thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
पलूस नगर परिषदेकरिता आज पहिल्या दिवशी एकही अर्ज दाखल झाला नाही. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी निर्मला राशिनकर यांची माहिती. पलूस नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली असून 2 डिसेंबर रोजी याकरिता मतदान होणार आहे. आज सोमवार दिनांक 10 नोव्हेंबरपासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. आज अर्ज भरण्याच्या पहिल्या दिवशी पलूस नगर परिषदेत करिता एकही अर्ज दाखल झाला नाही, अशी माहिती पलूस नगर परिषदेच्या मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी निर्मला राशिनकर यांनी दिली. पलूस नगर परिषदेकरिता चुरशीने निवडणूक होणार असून सर्वसाधारण महिलेकरिता नगराध्यक्षपद राखीव आहे. तिरंगी अथवा चौरंगी निवडणूक होण्याची शक्यता जवळजवळ स्पष्ट झाली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, भारतीय जनता पार्टी, आणखी चौथा उमेदवार या निवडणुकीमध्ये नशीब आजमावण्याकरिता उभा ठाकणार आहे, अशी स्थिती आहे.
मी निर्मला राशिनकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, पलूस नगर परिषद पलूस, सार्वत्रिक निवडणूक 2025. आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा पहिला दिवस होता. माननीय राज्य निवडणूक आयोगानं विहित केलेल्या वेळेमध्ये, म्हणजे 11 ते दुपारी 3 ह्या वेळेमध्ये एकही नामनिर्देशन पत्र नगर परिषद पलूस च्या निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दाखल झालेले नाही. धन्यवाद.